तुमचं एक वाक्य इतक्यात खूपच गाजलं, ते म्हणजे की मला हलक्यात घेतलं आणि मी सरकार उलटवलं. हलक्यात घेणं म्हणजे नक्की काय?
मी त्यांना सांगत होतो की आपण Shivsena भाजपा म्हणून लढलो आहे, आपण मोदी आणि मोदीजी आणि बाळासाहेबांचे फोटो लावून प्रचार केलाय आणि लोकांनी आपल्याला त्याचमुळे मतदान केलंय. आपण झालं गेलं आता जाऊ द्या, पुन्हा आपण Shivsena भाजपचं सरकार आणूया, पुन्हा आपण झालं गेलं विसरून जाऊया. तेव्हा काय मी मुख्यमंत्री झालो असतो? नसतो. पण मग त्यावेळेस त्यांना असं वाटलं असेल, हा काय बोलतोय, याला काय महत्व द्यायचं, याला काय माहित आहे. आणि मग जेव्हा मी तीन चार पाच वेळा बोललो आणि जेव्हा मला कळलं की आता काही बदल होणार नाही, मग लोकांना आणि आमदार सातत्याने माझ्या बरोबर आग्रही होते, सात त्यांना भीती होती, आम्ही काय फेस करणार, निवडणूक कशी लढवणार, कुठल्या मुद्द्यावर लढवणार आणि आम्ही मतदारसंघामध्ये काय काम करणार, फंड नाही, इकडे विचारधारा सोडली. मग ते आम्ही तो निर्णय घेतला.